हॅलो गाईज, आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये परत एकदा स्वागत आहे. आज आहे बारस. तर बारसची पूजा कशी करायची, नैवेद्य कसं दाखवायचं आहे पहिले आणि नंतर मग पूजेची जी उत्तर पूजा असते ती. तर चला मग आज काय काय बनवणार आहे मी, स्पेशल आहे. तर इथे कुकर लावून घेतलेला आहे आणि आता पूजा पण करायची आहे. तर ते वांग्याची भाजी करते आहे आणि आज आहे बाफले किंवा तेलातले रोडगे. तर चला मग दाखवते तुम्हाला. तर इथे पूजा पण करायची आहे मला, बघू शकता तुम्ही. तर इथे आता सगळी तयारी करून ठेवलेली आहे, भाजी वगैरे आणि आलं लसूण पेस्ट पण तयार करून ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये टोमॅटो वगैरे, टोमॅटो टाकलेला आहे, कांदा, आलं लसूण आणि जिरं याची पेस्ट करून ठेवली. थोडंसं आपलं कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे. तर चला गॅस लावलेला आहे, दाखवते वांग्याची भाजी कशी करते. तर इथे मी कढई ठेवलेली आहे आणि तेल पण गरम झालेलं आहे. तर जिरं आणि थोडंसं मोहरी पण घातलेली आहे. तर छान तडकल्यानंतर आपल्याला जो मसाला तयार करून ठेवलेला आहे, कांदा, टोमॅटो, लसण, जिरं, अद्रक आणि हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर हा मसाला जो आहे तो मी नेहमी बनवते. 1 ते 2-3 दिवस चालून जाते प्रत्येक भाजीला, कारण वेळ खूप कमी असतो. सकाळी खूप घाई असते टिफिनची म्हणा किंवा मुलं कॉलेजमध्ये वगैरे जातात, तर त्यानुसार मग थोडंसं लवकर झालं पाहिजे, वेळ कमी लागतो असं जर करून ठेवलं तर. आता इथे तेलामध्ये चांगलं परतवून घ्यायचं आहे, कारण आपलं सगळं कच्चं आहे, तर त्यामुळे तेलामध्ये हळू जळावरती परतवून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये फक्त साधे सुके मसाले घातलेले आहेत, कारण उग्र नाही आहे, कारण आपण खडे मसाल्याचा वापर केलेला नाही आहे. आणि वांग्याची भाजी सहसा मसाल्याची न करता साधीच करतात. जर बाफले किंवा बिट्ट्या म्हणू शकता, भरपूर नावं आहेत. तर पानगे आणि रोडगे हे आहे गौरीवरचे, गौरीमध्ये शेकल्या जातात. आणि बाफले म्हणा किंवा बिट्ट्या म्हणा, ह्या ज्या आहेत त्या वाफवून घेतात. तर वाफवल्यानंतर कोणी शेकते तर कोणी तळल्या जाते. तर तळण्याचे पण कोणी तेलामध्ये तळते तर कोणी तुपामध्ये तळते, तर कोणी वाफवून मग शेकून तुपामध्ये बुडवून ठेवते. भरपूर प्रकार आहेत. तर आता इथे मी कसुरी मेथी जी आहे ती थोडीशी हातावरती बारीक करून घेतलेली आहे, त्याने पण टेस्ट खूप छान येते. आणि जसं जसं मसाला शिजतो तसा तसा आपल्याला ते तेल सोडते आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मसाला जो आहे तो शिजवून घ्यायचा आहे. आणि पाणी घातल्यानंतर शिजल्यानंतर तो तेल सोडते, तर बघू शकता तुम्ही. तर आपल्याला मसाला जो आहे तो थोडं थोडं पाणी घालून आपल्याला जी भाजी आहे ती एकदम पाणी न घालता शिजवायची नाही आहे. थोडं थोडं पाणी घालून त्याचं तेल जे आहे ते आपल्याला तर्री जी आहे ती आपल्याला काढायची आहे, म्हणजे आली पाहिजे भाजीवरती. तर अशा प्रकारे, कारण भरपूर जण भाज्यांचे प्रकार जे आहे बनवण्याची खूप वेगळी वेगळी पद्धत आहे. कोणी कशा पद्धतीने बनवते, कोणी कशा पद्धतीने बनवते, तर वेगवेगळी पद्धत आहे. तर आता इथे बघू शकता तुम्ही, तर इथे तेल पण आपलं सोडलेलं आहे मसाल्याने. तर आता मी इथे वांगे आणि आलू जे आहे ते टाकून घेतलेले आहेत. आणि आता इथे आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर तुम्हाला आंबट गोड जर पाहिजे असेल तर आमचूर पावडर आणि थोडीशी किंचितशी गूळ किंवा साखर तुम्ही घालू शकता भाजीमध्ये, तर त्याने पण खूप छान टेस्ट येते. तर आपल्या आपल्या कुटुंबाला कशा प्रकारे भाजी आवडते किंवा आपल्या घरी कशा प्रकारे खाल्ल्या जाते त्याप्रमाणे आपण करतो. तर इथे मी चवीनुसार मीठ घालून घेते आहे आणि थोडीशी कोथिंबीर. तर आता ही भाजी आपल्याला थोडीशी घट्टसर नाही, थोडीशी पातळशी पाहिजे आहे, कारण कोणी कोणी याच्यामध्ये मग जे बाफले आहे किंवा बिट्ट्या आहे ते चुरमा करूनसुद्धा खाऊ शकतात. तर बिट्ट्या बनवण्याची पद्धत इथे तुम्ही मक्याचं पीठ पण याच्यामध्ये ॲड करू शकता साध्या कणकीमध्ये. तर हे दळून पण आणल्या जाते जाडसर. तर इथे आता इथे मी कणिक घेतलेली आहे. तर याच्यामध्ये जे तीळ आहे आणि ओवा आहे ते मिक्स आहे, तर ते भाजून घेतलेले आहे, तर ते टाकलेलं आहे आणि जिरं घातलेलं आहे याच्यामध्ये आणि थोडंसं मीठ थोडं जास्त घातलं, कारण नुसतंही खायला खूप छान लागतात हे. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये थोडीशी मी हळद घातलेली आहे, कलर खूप छान येतो. आणि याच्यामध्ये तेल नाही घातलेलं आहे. तर आपल्याला जाडसर आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे. आणि हे जेवढं जाडसर असेल त्याची टेस्ट पण खूप छान येते आणि शिजते पण खूप छान. जर कणकीचे केले तर थोडीशी चिकटावा येतो, तर याला थोडंसं जाडसर पाहिजे कणिक. इथे मी थोडंसं घट्टसर भिजवून घेतलेली आहे आणि थोडंसं तेल घेतलेलं आहे, कारण आतमध्ये तेल नाही घातलेलं आहे आपण. आता इथे तुम्ही पापड्या लाटून पण घेऊ शकता आणि हाताने पण बनवून घेऊ शकता. आणि याच्यामध्ये पापड्या आपल्याला 4-5 तुम्हाला जेवढ्या आवडतील तेवढ्या आपल्याला टाकायच्या. तुम्हाला मोठे पाहिजे असेल तर तुम्ही मोठ्या प्रमाणात पण करू शकता, लहान पाहिजे असेल तर लहान आकाराचे सुद्धा बनवू शकता. तर आता इथे प्रत्येक पापडीला जे आहे ते तेल लावून घेते मी, म्हणजे ते जेव्हा आपण तळू तेव्हा छान सुटतात आणि पूर्ण तळल्या जाते आणि कुरकुरीत होतात छान आणि टेस्टी पण खूप छान लागतात. तर भाजीसोबत आणि वरण जे आहे ते तूप टाकून याच्यामध्ये सुद्धा बिट्ट्याबरोबर किंवा बाफल्याबरोबर खाऊ शकतात आणि खूप टेस्टी लागतात. वरणाबरोबर पण, वरणामध्ये तूप जर टाकलं आणि हे जर याचा चुरमा करून जर खाल्ला तरी पण चालते आणि बुडवून बुडवून खाल्लं तरी पण चालते. खूप टेस्टी लागतात ह्या. त्यांच्याकडे जर पानगे जर पाहिजे असेल किंवा गौरीवरचे रोडगे पाहिजे असेल तर मग थोडंसं कोणी गमिल्यामध्ये किंवा कशा प्रकारे करतात तर ती पण खूप छान लागतात, टेस्टी लागतात. तर अशा प्रकारे मी करून घेते.
तर अशा प्रकारे मी बनवून घेते सगळे आणि तुम्हाला दाखवते. तर बघू शकता तुम्ही, आता इथे चाळणीला मी तेल लावून घेतलेलं आहे, पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि आता चाळणीवरती आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहे 10 ते 15 मिनटं. आणि बघू शकता तुम्ही छान फुललेले आहेत ते.
इथे भाजी पण झालेली आहे, बघू शकता.
आणि ते वांग्याची भाजी पण झालेली आहे आणि
आणि इथं छान फुललेले आहे ते, तर चेक पण करायचं आहे आपल्याला.
बघू शकता तुम्ही खूप छान फुललेले आहे. आणि आता हे थंड झाल्यानंतर आपल्याला कापून घ्यायचे. तुम्हाला जशा प्रकारे तुम्ही कापू शकता किंवा जसं आवडते तुम्हाला एकाचे 4 किंवा एकाचे 6 अशा प्रकारे तुम्ही कापू शकता.
तर झालेले आपले.
आणि इथं चेक करायचं आहे कारण आतमधलं शिजणे खूप महत्त्वाचं आहे.
आता हे थंड झाल्यानंतर आपल्याला तळून घ्यायचे आहे.
तर इथे काप देऊन घेते, जसे पाहिजे तुम्हाला तसे एकाचे 4 किंवा एकाचे 6 सुद्धा बनवू शकता. तर त्याचे जे लेअर आहे ते आपण खूप छान दिसतात, बघू शकता तुम्ही. आणि अशा प्रकारे आपल्याला छान कुरकुरीत लालसर तळून घ्यायचे आहे. तर बघू शकता इथे तेल गरम करायला ठेवलं आहे मी. आणि आता हे छान खमंग कमी जाळावरती आपल्याला तळून घ्यायचे आहे चांगले. आता बघू शकता तुम्ही तळलेलं आहे. आणि आजचा आपला जो menu आहे तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर एक like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि देवाला नैवेद्य दाखवून देते पहिले. आणि मग कारण उपवास आहे खूप मोठा, एक मोठा व्रताचा आज देवाला नैवेद्य दाखवलेला आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटू.